मित्रांनो, आपल्या दैनंदिन आयुष्यात काही गोष्टी इतक्या सामान्य झालेल्या असतात की आपण त्यांचा विचारही करत नाही. त्यापैकीच एक म्हणजे नारळ पाणी. उन्हाळ्यात उष्णतेपासून आराम मिळवण्यासाठी असो, पावसाळ्यात शरीरातील क्षारांचा तोल राखण्यासाठी असो किंवा थंडीत रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी असो, नारळ पाणी सगळ्यांचंच आवडतं पेय आहे. आजारी माणसाला डॉक्टरही म्हणतात, थोडं नारळ पाणी प्या, ताकद येईल. फिटनेस करणारे लोक त्याला नैसर्गिक एनर्जी ड्रिंक म्हणतात आणि अनेक जण तर ते फक्त तहान भागवण्यासाठी पितात. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की हेच आरोग्याचं पेय कधी कधी शरीरासाठी विष ठरू शकतं? होय मित्रांनो, दूषित नारळ पाणी पिल्यास गंभीर परिणाम होऊ शकतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नारळ पाणी पिण्यापूर्वी कोणत्या गोष्टी तपासाव्या, खराब किंवा दूषित नारळ पाणी शरीरात गेलं तर काय होऊ शकतं, नारळ पाणी सुरक्षित आणि ताजं कसं ठेवावं आणि शेवटी खरं नारळ पाणी शरीरासाठी किती फायदेशीर आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही माहिती तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं आरोग्य सुरक्षित ठेवू शकते. मित्रांनो, कधी कधी सर्वात नैसर्गिक गोष्टी देखील धोका ठरू शकतात आणि आपण सावध राहणं हाच खरा बचाव आहे. नंबर एक, नारळ पाण्याचा खरा धोका. आपल्यापैकी बहुतेकांना नारळ पाणी म्हणजे आरोग्याचं प्रतीक वाटतं. उष्णतेपासून आराम, थकवा दूर करणं आणि शरीरातील क्षारांची पूर्तता करण्यासाठी ते सर्वोत्तम पर्याय मानला जातो. पण अनेकदा आपण एका छोट्या निष्काळजीपणामुळे या नैसर्गिक पेयाला विषासारखं बनवतो. रस्त्यावर उभं राहून कुठलाही विचार न करता घेतलेलं नारळ पाणी हे कधी कधी धोकादायक ठरू शकतं. कारण जर नारळ उष्ण, दमट किंवा प्रदूषित जागेत साठवलेला असेल तर त्यात बुरशी आणि जीवाणू वाढण्याची शक्यता खूप जास्त असते. बाहेरून नारळ अगदी ताजा दिसला तरी त्याच्या कवचातील सूक्ष्म भेगांमधून संक्रमण आत शिरतं आणि पाणी दूषित होतं. म्हणूनच नारळ निवडताना काही गोष्टींवर विशेष लक्ष द्यायला हवं. सर्वप्रथम त्याच्या शेलवर काळसर डाग, बुरशीच्या खुणा किंवा सडलेला वास येतो आहे का हे नीट पाहावं. अशी चिन्ह दिसली तर तो नारळ ताबडतोब नाकारावा. नारळ नेहमी हवेशीर, कोरड्या जागी ठेवावा, कारण दमट आणि उष्ण ठिकाणी बुरशी अतिशय वेगाने पसरते. तसेच रस्त्याच्या कडेला उघड्यावर ठेवलेले नारळ टाळावे, कारण धूळ, धूर आणि मातीमुळे त्यात जीवाणू सहज प्रवेश करतात. तसेच मित्रांनो, नारळ फोडल्यानंतर त्याचं पाणी त्वरित प्यायचं असतं. जास्त वेळ ठेवल्यास त्याचा रंग, वास आणि चव बदलते. जर नारळ पाण्याला थोडासाही विचित्र वास येत असेल किंवा चव बदलल्यासारखी वाटत असेल तर ते पाणी त्वरित फेकून द्यावं. अशा दूषित पाण्यामुळे पचनाचे विकार, उलट्या, जुलाब आणि अन्न विषबाधा यांसारखे आजार उद्भवू शकतात. त्यामुळे नारळ पाणी पिणं आरोग्यदायी आहेच, पण सावधगिरीसह पिलं तरच त्याचे खरे फायदे मिळतात. जागरूक रहा, स्वच्छता पाळा आणि निसर्गाने दिलेलं हे अमृत सुरक्षितपणे उपभोगा. नंबर दोन, दूषित नारळ पाणी पिण्याचे घातक परिणाम. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नारळ पाणी शरीराला थंडावा देतं, थकवा घालवतं आणि पचन सुधारतं. पण जर हेच नारळ पाणी दूषित असेल तर ते शरीरासाठी गंभीर विषासारखं ठरू शकतं. आतमध्ये बुरशी किंवा जीवाणूंची वाढ झाल्यास ते पाणी शुद्ध राहत नाही आणि शरीरात गेल्यावर वेगवेगळ्या अवयवांवर त्याचा थेट परिणाम होतो. सर्वात आधी पचन संस्था बिघडते. उलट्या, जुलाब, पोटात गोळे, अंगदुखी आणि तीव्र अशक्तपणा जाणवू लागतो. शरीरात द्रव आणि क्षारांची कमतरता निर्माण होते, ज्यामुळे डिहायड्रेशन आणि चक्कर येण्याची शक्यता वाढते. अशा वेळी शरीराची रोगप्रतिकारक शक्ती घटते आणि सतत थकवा लागतो. याहूनही मोठा धोका म्हणजे खराब झालेल्या नारळ पाण्यामध्ये बुरशीमुळे तयार होणारं विषारी रसायन. हे रसायन मेंदू आणि नसांवर परिणाम करतं, ज्यामुळे झटके येणे, स्नायूंना आकडी येणे किंवा चक्कर येणे अशा लक्षणांचा अनुभव येऊ शकतो. काही वेळा ही स्थिती इतकी गंभीर बनते की रुग्णाला रुग्णालयात दाखल करावं लागतं. वैद्यकीय अहवालांनुसार दूषित नारळ पाण्यामुळे गंभीर संसर्ग आणि न्यूरोलॉजिकल गुंतागुंत झाल्याची अनेक प्रकरणे नोंदवली गेली आहे. त्यामुळे नारळ पाणी पिण्यापूर्वी त्याचा रंग, वास आणि चव नेहमी तपासावे. थोडीशी सतर्कता ठेवल्यास तुम्ही गंभीर आजारांपासून स्वतःचं आणि आपल्या प्रियजनांचं रक्षण करू शकता. नारळ पाणी आरोग्याचं वरदान आहे, पण ते फक्त शुद्ध असेल तरच. नंबर तीन, नारळ पाण्याचं महत्त्व आणि पोषक घटक. मित्रांनो, निसर्गाने दिलेलं सर्वात शुद्ध आणि ताजेतवानं पेय म्हणजे नारळ पाणी. त्यात असलेले इलेक्ट्रोलाइट्स, खनिज आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स शरीराला ऊर्जावान ठेवतात आणि हायड्रेशनची नैसर्गिक पूर्तता करतात. विशेषतः उकाड्याच्या दिवसांमध्ये जेव्हा घामामुळे शरीरातील पाणी कमी होतं तेव्हा नारळ पाणी थकवा, उष्माघात आणि अशक्तपणापासून वाचवतं. यात असलेले पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतं, तर मॅग्नेशियम आणि कॅल्शियम स्नायूंना बळकट करतात. पचनसंस्था सुरळीत राहावी, आम्लपित्त कमी व्हावं आणि शरीरातील टॉक्झिन्स बाहेर जावेत यासाठी नारळ पाणी उत्तम सहाय्यक ठरतं. मित्रांनो, आरोग्यासोबतच सौंदर्य टिकवण्यासाठीही नारळ पाणी अमूल्य आहे. हे त्वचेला आतून ओलावा देतं, चेहऱ्यावरील थकवा कमी करतं आणि नैसर्गिक चमक वाढवतं. केसांच्या मुळांना पोषण देऊन ते मजबूत आणि मऊ ठेवण्यातही याचा हातभार लागतो. वजन कमी करू इच्छिणाऱ्यांसाठी नारळ पाणी एक आदर्श पर्याय आहे, कारण ते कमी कॅलरीचं असून पोट लवकर भरल्याची जाणीव देतं. त्यामुळे अतिरिक्त खाणं टळतं. परंतु एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. नारळ पाणी ताजं आणि स्वच्छ असलं पाहिजे. जर नारळ जुना किंवा दूषित असेल तर त्यात जीवाणू वाढतात आणि ते आरोग्यास हानी पोहोचवू शकतात. अशा पाण्यामुळे अन्न विषबाधा, उलट्या, जुलाब किंवा पोटदुखी होऊ शकते. म्हणून नारळ पाणी घेताना त्याचा रंग, सुगंध आणि चव तपासणं कधीही टाळू नका. योग्य निवड आणि योग्य प्रमाण यांचं भान ठेवलं तर नारळ पाणी हे एक फक्त पेय नाही, तर ते संपूर्ण शरीरासाठी नैसर्गिक औषधासारखं वरदान ठरतं. मित्रांनो, नारळ पाणी हे खरंच निसर्गाने दिलेलं एक अमूल्य वरदान आहे. पण जसं चांगल्या गोष्टीचा उपयोग योग्य पद्धतीने झाला नाही तर त्याचं नुकसान होतं, तसंच नारळ पाण्याच्या बाबतीत आहे. म्हणून लक्षात ठेवा की नारळ पाणी पिण्याआधी नेहमी तपासा. वास, रंग, चव याबाबत खात्री करूनच ते प्यावं. नारळ स्वच्छ आणि ताजंच असावं. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह.